महायुतीचे उमेदवार लोखंडेंना मालपाणी उद्योग समूहाच्या अध्यक्षांसह कामगारांनी दिला पाठिंबा. गाजवाजा नाही तर केलेलं काम बोलतं, याचं जिवंत प्रत्यय शिर्डीतील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना विविध तालुक्यातून मिळत असलेला पाठिंबा पाहून येत आहे. मागील काही दिवसात सदाशिव लोखंडे यांना श्रीरामपूर कोपरगाव तालुक्यात मिळालेल्या पाठिंब्यानंतर लोखंडे यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संगमनेर तालुक्यात देखील प्रचारात आघाडी घेऊन विरोधकांचे धाबे दणाणून टाकले आहेत. प्रचारानिमित्त लोखंडे यांनी संगमनेर येथील मालपाणी उद्योग समूहास भेट देऊन कामगारांशी संवाद साधला. तेव्हा मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी आणि कामगार युनियनचे सरचिटणीस ॲडव्होकेट ज्ञानदेव सहाणे यांनी सत्कार करून स्वागत केलं.
उपासनेची जे आशीर्वाद पूर्ण देशभरातल्या पुन्हा एकदा आपल्याला लोकसभेत बाकी आहेत, आपले अनेक प्रश्न आहेत, आधीच्या कार्यक्रमात ते त्यांनी आज त्यांच्यासमोर ठेवले.
यावेळी मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी यांनी तेरा वैभव अमर रहेमा असं म्हणणारे पंतप्रधान आपल्या देशाला लाभले हे आपलं सौभाग्य आहे.
पुढे आज मोठ करून मोदी साहेबांना पुन्हा एकदा या देशाच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी, आपल्या पिढीच्या भवितव्यासाठी पुन्हा एकदा तिथे.
देशाला बळकटी देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनविण्यासाठी आपल्याला खासदार सदाशिव लोखंडे यांचे हात बळकट करण्यासाठी 13 मेला धनुष्यबाणाला मतदान करावे असं मालपाणी यांनी आवाहन केल्यानंतर मालपाणी उद्योग समूहातील सर्व कामगारांनी एकमुखानं महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना पाठिंबा देऊन प्रचाराच्या शर्यतीत लोखंडे यांना आणखीन पुढे नेलं आहे.
आणि मागच्या मतपत्रिकेत काही लोकांनी जाऊन कमळ शोधलं आतमध्ये, साहेबांची खूण आहे धनुष्यबाण, आणि धनुष्यबाण आपल्याला रामाचं प्रतीक आहे आणि पुन्हा एकदा मोदी साहेबांना आणण्यासाठी धनुष्यबाणाला आपल्याला.
हा नुसताच धनुष्यबाण नाही तर हा रामबाण आहे यावर्षीचा 2024चा, आणि तो रामबाण घेऊन आपल्याला लोखंडे साहेबांना लोकसभेमध्ये पोचवायचा आहे. लवकरच या गाण्याचं रेकॉर्डिंग करून ते श्यामजी जाधूंनी दिल्लीला मागवलंय आणि तुमच्यामध्ये आम्ही मोदीजीच बघतो लोखंडे साहेब, आणि त्यामुळं तुम्हाला भरपूर मताधिक्यानं इथून पाठवण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे आणि ते शिवधनुष्य आम्ही सर्व पेलून दाखवणार आहोत. आपल्याला आता या ठिकाणी
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.